hingoli विधानसभा मतदारसंघातील हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या अथक प्रयत्नामुळे विकासाच्या माध्यमातून मतदारसंघात कायापालट होऊ लागलाय. नुकताच आज मतदारसंघात 200 कोटी रुपये निधी आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या अर्थप्रयत्नातून प्राप्त झालाय. या माध्यमातून भव्य अशा रस्त्यांचं भूमिपूजन आज बांधकाम मंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. सेनगाव तालुक्यातील हत्ता, साखरा, तळणी, सिंदगी या राज्य रस्त्यांचं काम कमी वेळात पूर्ण करण्यात येणार असून हा रस्ता दर्जेदार होणार आहे. दर्जेदार रस्त्यामुळे कमी वेळात वाहतुकीची सुविधा उपलब्ध होणार असल्यामुळं इथं उत्पादित दूध, भाजीपाला यासह इतर कृषी उत्पादनांना अधिकचा दर व उत्पादकांकडून ग्राहक उपभोक्त्याला ताजा माल मिळण्याची सोय होणार आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ उपलब्ध होणार आहे, असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज हत्ता येथील कार्यक्रमात केलं. सेनगाव तालुक्यातील हत्ता इथं आज हत्ता, साखरा, तळणी, सिंदगी या राज्य रस्त्यांचं भूमिपूजन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते आज कोनशिलेचं अनावरण करून करण्यात आलं. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी आमदार घुगे उपस्थित होते. पुढे बोलताना शिंदे म्हणाले, या राज्यमार्गामुळे हत्ता, साखरा, तळणी, सिंदगी गावाच्या मूलभूत विकासासाठी रस्त्याचं बांधकाम हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळे येथील दळणवळणाच्या सोयीसुविधांची वाढ होत असून या रस्ता बांधकामामुळे गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण बदल घडून येणार आहेत. हिंगोली सेनगाव रिसोड तसेच जिंतूर सेनगाव रिसोड अशा पद्धतीनं मराठवाडा विदर्भाला नव्या मार्गानं जोडलं जाणार आहे. छोटी गावं शहरांना आणि इतर गावांशी जोडल्यामुळं स्थानिक पातळीवर रोजगारांच्या संधी उपलब्ध होतात, असंही शिंदे यांनी सांगितलं आहे. या रस्त्यामुळं स्थानिक पातळीवरच युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. बहुमतात असलेलं सरकार असल्यामुळं गोरगरीब, शेतकरी, मध्यमवर्गीय कोणत्याही योजनांपासून वंचित राहणार नाहीत, अशी मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीचे 100 दिवस कृती आराखडा अंमलबजावणी कार्यक्रम प्रत्येक विभागाकडून राबवण्याचे निर्देश दिलेत. त्यासाठी पाठपुरावा करत असल्याचं सांगून जलसंधारण मंत्री असताना बंधारे बांधून जलसंधारणाचा अनुशेष भरून काढण्याचं काम केलं असल्याचं सांगितलं. यापुढेही हिंगोली जिल्ह्याचा उर्वरित अनुशेष भरून काढण्यात येईल असं सांगून त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण, प्रधानमंत्री सौरघर योजना, कृषी वीज बिल शून्य आदी राज्य शासनाच्या योजनांची माहिती विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिली. शेतकऱ्यांप्रती तळमळ असणारे, सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण यासाठी झटणारे आमदार तानाजी मुटकुळे हे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हाती घेतलंय. त्यामुळे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनात सन्मान निर्माण केल्याचं काम केलं असल्याचं सांगून जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक त्या सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडण्याचं काम करण्यात येईल, असं विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी सांगितलंय.
सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींच्या सर्व लोकांना सोबत घेत स्वराज्य स्थापनेसाठी प्रयत्न केले. त्यामुळे मराठी माणूस म्हणून आपण सर्व एक आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर या दोघांनीही त्यांच्या राजवटीत जनतेच्या कामाला प्राधान्य दिलं. त्याप्रमाणे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि आपण दोघेही या रस्ता भूमिपूजनाचं काम करतोय. या रस्त्यामुळे ग्रामीण भागात वाहतूक सुलभ होणार आहे. व्यापार आणि वाणिज्य वाढवण्यासाठी, आरोग्य सेवा आणि आपत्कालीन सेवा मिळवण्याच्या कालावधीत बचत होते. या राज्यमार्गामुळे गावाच्या विकासात आणि ग्रामीण जीवन सुधारण्यासाठी मोठं योगदान मिळणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले यांनी सांगितलं. या रस्त्या कामाचा दर्जा उच्च राहील त्याबाबत सक्त सूचना दिल्यात. मंत्री म्हणून मंत्रालयात न थांबता राज्यात फिरून जनतेची कामं करण्यात येतील. तसेच मुबलक प्रमाणात आवश्यक तेवढा निधी पुरवठा केला जाईल. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेच्या विकासासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, त्यांच्या दळणवळणाच्या आवश्यक गरजा भागवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामासाठी 100% निधी देण्याचा प्रयत्न केला जाईल. या भागातील पाणी प्रश्नही सोडवण्यात येतील. आपल्या हक्काचं असलेलं पाणी मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्यात येईल, असं सांगून केंद्रातील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील हे राज्य शासन तितक्याच ताकदीनं काम करत आहे, असंही छत्रपती भोसले यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे म्हणाले, या महत्त्वपूर्ण रस्ता कामाचं भूमिपूजन झालं असून हिंगोली जिल्ह्यातील सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा क्षण आहे. या भूमिपूजन कार्यक्रमास दोन राजघराण्यातील वंशज इथं आलेत. महाराष्ट्र हिताचं काम सुरू आहे. जिल्ह्यातील नरसी नामदेव पासून विविध गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचं काम होणं आवश्यक आहे, असं त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलंय. माजी आमदार रामराव वडकुते यांनी 200 कोटी रस्ते भूमिपूजनाच्या निमित्तानं दोन राजे आलेत, दोघांचंही स्वागत करून त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले. तसेच हत्ता ते औंढा नागनाथ रस्त्यापर्यंत 40 किलोमीटरच्या कामास मंजुरी द्यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. या कार्यक्रमास परिसरातील पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेद चक्कर, Pravah news network, Hingoli.